नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत निम्म महाराष्ट्र दुष्काळग्रस्त राज्यातील दुष्काळ जाहीर 27,500 रुपये कसे मिळणार आणि कोणता प्रकार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 40 तालुक्यातील दुष्काळीसाठी, दुष्काळ भागासाठी राज्य सरकारने माध्यमातून एक नवीन शासकीय निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी वाटप करण्यासाठी देण्यात आला आहे. मित्रांनो, ध्यानात ठेवा की राज्य सरकारच्या माध्यमातून जे दुष्काळ म्हणून 40 तालुक्याने घोषित करण्यात आले होते, अशा 40 तालुक्यामध्ये खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे. यासाठी हा जो शासकीय निर्णय आहे, त्याचबरोबर पूर्ण आपण समजून घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी, 40 तालुक्यात दुष्काळी आला आहे, तर यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासकीय निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी वाटप देण्यात आला आहे. 2023मधील दुष्काळीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी करिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्रात शासकीय महसूल व वन विभाग अंतर्गत 29 फेब्रुवारी 2024 रोजी हा महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.